स्वप्नात रंग भरताना भाग बासष्ट. लेखिका pihu shirke. शब्दसखी. घरातल्या माणसांनी एकमेकांसोबत भरपूर फोटो काढले. आज रुहीच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. आई बाबा गेल्यानंतर आज पहिल्यांदाच तिच्या चेहऱ्यावर सुख होतं. आज तिला तिचं जे प्रेम मिळालं होतं तेच तिचं प्रेम होतं ज्याची आज ती अर्धांगिनी झाली होती. आता पुढे. सगळे पाहुणे जेवण करून आपापल्या रूममध्ये निघून गेले. घरातली माणसे फोटो काढून उरलेल्या पाहुण्यांकडे लक्ष देत होते. शुभ्रा चला, त्या दोघांना आता जेवायला घेऊन चला आणि तुम्ही सगळे पण चला आता जेवायला शेखर काका सगळ्यांजवळ येत शुभ्राला म्हणाले. दादा वहिनी चला आता जेवायला, आपल्याला बोलावलं आहे शुभ्रा सगळ्यांना म्हणाली. सगळेजण जेवणाच्या हॉलमध्ये आले तर तिथे फॅमिलीसाठी बसायला वेगळी सोय केली होती. त्यातसुद्धा नवरा नवरीसाठी अजूनच वेगळी सोय केली होती. रुही आणि शुभम त्यांच्यासाठी केलेल्या स्पेशल जागेवर जाऊन बसले. सोबतच घरातली माणसंसुद्धा होतीच. वाढेकऱ्यांनी सगळ्यांना जेव जेवण वाढलं. रुहीचं शुभमचं ताट वाढून झालं तसं सगळी गँग त्यांच्याजवळ आली. ए दादा वहिनीला तू आता पहिला घास भरव शुभ्रा शुभमला म्हणाली. हो पण घास भरवायच्या आधी उखाणा मात्र नक्की घ्यायचा. जर उखाणा घेतला नाहीस तर माझी बहीण जेवणार नाही अभि शुभमला चिडवत म्हणाला. ए मला नाही येत उखाणा, मी नाही घेणार. मी असंच भरवणार शुभम अभिला म्हणाला. तू जर उखाणा घेतला नाहीस तर माझी बहीण जेवण करणार नाही. मग तूच विचार कर उखाणा घ्यायचा की नाही ते. अभि शुभमला चिडवत मुद्दामून म्हणाला. अभि असं बोलताच शुभम रुहीकडे बघून विचार करायला लागला. थोडा वेळ विचार करून शुभमने नाव घेतलंच. मनी माझ्या आहे सुखी संसाराची आस, रुही तू फक्त मस्त गोड हस. अरे वा वा खूप मस्त खूप मस्त उखाणा होता. आता वहिनी तू फक्त गोड हसत राहा शुभ्रा रुहीला चिडवत म्हणाली. चल वहिनी आता तू घे उखाणा शुभ्रा रुहीला म्हणाली. प्रेमाला नसते मोजमाप, नसते लांबी रुंदी, शुभमरावांना आज भरवते गोड गोड बासुंदी. रुहीने बासुंदीचा घास भरवतच नाव घेतलं.
खूपच मस्त रुही, साक्षी रुहीला म्हणाली. हो ना, आता दादाला गोड बासुंदी अजूनच गोड लागली असेल, हो की नाही दादा? शुभ्रा शुभमला चिडवत म्हणाली. हो ना, खूपच गोड होती, शुभम हसतच म्हणाला. शुभम असं बोलताच रुही मस्त लाजली. अरे बघा बघा, ही तर आत्ताच लाजायला लागली, साक्षी रुहीकडे बघत हसतच सगळ्यांना म्हणाली. अगं काय रुही, तू तर आत्ताच इतकी लाजत आहेस. अशीच जर लाजत राहिलीस तर माझ्या मित्राचं तर हालच होईल, अभि हसतच रुहीला म्हणाला. बरं बरं, चला पोरांनो, आता तुम्ही पण जेवण करून घ्या. ही गँग शुभम रुहीला जेवण करून देत नाही हे बघून संजू काका त्यांच्याजवळ आले आणि त्यांना जेवायला बसवलं. सगळ्यांनी जेवण करून घेतलं. सगळं जेवण राजस्थानी पद्धतीचं होतं. सगळ्यांना जेवण खूप आवडलं. त्यामुळे सगळ्यांनी मस्त पोट भरून जेवण केलं होतं. पाहुणे मंडळी आपापल्या रूममध्ये जाऊन झोपली होती, तर काही बाहेरच फिरत होती. सगळे पाहुणे उद्या सकाळी जाणार होते, तर घरातली माणसे उद्या राहून परवा जाणार होती मुंबईला. गेल्यावर दुसऱ्या दिवशी तिकडेच पूजा होती आणि संध्याकाळी रिसेप्शन होतं. जे लग्नाला आले नाही त्यांच्यासाठी, त्यांचे बिझनेस पार्टनर्स आणि ऑफिस स्टाफसाठी बाबांनी रिसेप्शन मोठं ठेवलं होतं. जेवण झाल्यानंतर रुहीला घेऊन शुभ्रा आणि साक्षी रूममध्ये गेल्या. आईने त्यांना रुहीला त्यांच्यासोबत त्यांच्या रूममध्ये घेऊन जायला सांगितलं होतं. तर इथे बाहेर अभि, शुभम आणि समीर तिघेसुद्धा बोलत बसले होते. काय मग, कसं वाटत आहे तुला आज? तसं तुझं हे काही पहिलं लग्न नाही, पण आताचं हे लग्न तू अगदी मनापासून केलं आहेस, तर तुला कसं वाटत आहे? अभि हसतच शुभमला म्हणाला. अभि असं बोलता शुभमने त्याच्याकडे बारीक डोळे करून बघितलं. अरे असा का बघत आहेस माझ्याकडे? खरं तेच तर बोललो ना मी. होता का तू पहिल्या लग्नाला मनापासून तयार? आणि हे तू काय पहिलं लग्न करतोय का? अभि त्याला चिडवतच म्हणाला. खूप छान वाटत आहे. खूप खुश आहे मी आज माझ्या दुसऱ्या लग्नामुळे, शुभम त्याला मुद्दाम चिडवत म्हणाला.
तर इकडे रूममध्ये शुभ्रा आणि साक्षी रुहीला चिडवण्याचा एकही चान्स सोडत नव्हत्या. गप्प बसा ना दोघीही, किती चिडवत आहात मला. मी बोलणार नाही बरं तुमच्या दोघींसोबत. चिडवणाऱ्या शुभ्रा आणि साक्षीला रुही चिडतच म्हणाली. बरं, आता नाही चिडवत. कपडे चेंज करून घे आता तुझे. साक्षी रुहीला म्हणाली. दमली असेल ना तू, मग झोपून घ्या आता. साक्षी, असंही तू आज आमच्या जवळच झोपणार आहेस वहिनी. शुभ्रा हसतच म्हणाली. तिने आपले कपडे चेंज करून घेतले आणि बेडवरती तिघी आडव्या पडल्या. पडल्या पडल्या शुभ्रा आणि साक्षीला लगेच झोप लागली. पण रुहीला मात्र आज लवकर झोप लागत नव्हती. रात्री उशिरा कधीतरी रुहीला झोप लागली. सकाळी सगळे आरामात उठले. सगळे पाहुणे मंडळी सकाळीच गेले होते. घरातली माणसं उद्या जाणार होती, पण बाबांनी त्यांची घरी जाण्याची सोय आज रात्रीच करून घेतली. कारण उद्या रात्री रिसेप्शन ठेवलं होतं. त्यामुळे सगळ्यांचा आराम होणे गरजेचं होतं. आज दिवसभर सगळ्यांची पॅकिंग चालू होती. लग्नामुळे भरपूर सामान आणलेलं होतं, तेच आता पॅकिंग करायचं सुरू होतं. संध्याकाळी सहा वाजता सगळे निघाले. बसने सगळेजण जयपूरला जाऊन तिथून विमानाने जाणार होते. या दोन तासाच्या प्रवासात कुणीही शुभम रुहीला एकटं सोडलं नाही. त्यांची गँग त्यांच्यामध्येच होती. रात्री अकरा वाजता सगळे घरी पोहोचले. घरी कॉल करून बाबांनी सगळी सोय करून ठेवली होती. मावशी सकाळी पाहुण्यांसोबतच घरी आल्या होत्या. त्यामुळे मावशींनी गृहप्रवेशाची सगळी तयारी केली होती. सगळेजण घरात आले. रुही आणि शुभमला दरवाजातच थांबवलं होतं. आईंनी देवघरात जाऊन मावशींनी केलेलं आरतीचं ताट घेऊन आल्या. तोपर्यंत मावशींनी तांदूळ भरून तांब्या तिथे नेऊन ठेवला होता. दारात येऊन आईने रुही आणि शुभमला ओवाळलं. चल रुही, आता उजव्या पायाने हे माप ओलांडून ये घरात. अरे थांबा थांबा, इतकी काय घाई आहे घरात जायची? आई विसरलीस का तू? उखाणा घ्यायला सांग ना त्यांना. शुभ्रा आईला म्हणाली. अरे हो, उखाणा तर राहिलाच, माझ्या लक्षातच नाही आलं. आई हसतच म्हणाली. दादा चल उखाणा घे आता, त्याशिवाय घरात जाऊन देणार नाही मी तुला. शुभ्रा म्हणाली. विचार करून शुभमने उखाणा घेतला. देवळात जाऊन करतो गणपतीची आरती, रुही झाली माझ्या जीवनाची सारथी. खूपच मस्त उखाणा होता दादा, आवडला आम्हाला. चल वहिनी, आता तू घे उखाणा. शुभ्रा रुहीला म्हणाली. लग्न लागलं गृहप्रवेश झाला, लग्न लागलं गृहप्रवेश झाला. पहिलं पाऊल टाकते आज संसाराचे सुखचित्र रेखाटायला आहे शुभमरावांची साथ.
खूप मस्त रुही, खूपच छान होता उखाणा. लता काकू रुहीला म्हणाल्या. चला या आता घरात. आई म्हणाल्या. रुहीने माप ओलांडून समोर ठेवलेल्या लाल कुंकवाच्या पाण्यात आपले पाय ठेवले आणि तिथं समोर असलेल्या पांढऱ्या रुमालावर रुहीने आपली पाऊल उमटवली. मावशींनी दरवाजापासून ते देवघरापर्यंत फुलांचा रस्ता केला होता शुभम रुहीसाठी. देवासमोर जाऊन दोघांनी देवाचं दर्शन घेतलं. त्यानंतर आई बाबा, काकू काकू, मावशी सगळ्यांच्या पाया पडून सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. चला आता दमला असाल तुम्ही, सगळ्यांनी झोपायला जा. साक्षी, शुभ्रा रुहीला तुमच्या रूममध्ये घेऊन जावा. उद्या सकाळी आपल्याला हळद उतरवायची आहे आणि रात्री रिसेप्शन आहे, त्यामुळे सगळ्यांनी आता आराम करा आज. आई हो बोलत शुभ्रा आणि साक्षी रुहीला त्यांच्यासोबत घेऊन गेल्या. सगळे आपापल्या रूममध्ये निघून गेले. लग्न, प्रवासामुळे सगळे थोडे का होईना दमलेच होते, त्यामुळे सगळे लवकरच झोपून गेले. क्रमशः. आई-बाबांच्या आठवणींनी भरलेलं मन आणि डोळ्यांतून ओसंडून वाहणारं सुख. ज्या प्रेमासाठी तिने सगळं सहन केलं, आज त्याच प्रेमाची ती अर्धांगिनी झाली. उखाण्यांत हसू, कुटुंबात माया आणि प्रत्येक पावलागणिक नव्या संसाराची स्वप्न. ही केवळ लग्नाची गोष्ट नाही, ही आहे शुभम-रुहीच्या आयुष्यातल्या नव्या सुरुवातीची गोष्ट. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.